नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची आपली कथा आहे असा ही विठ्ठलाचा महिमा. आषाढ सुरू झाला तरी पावसाचे चिन्ह दिसत नव्हते. सूर्यामामा रोज आशेने ढगांकडे पाहत. पाऊस चालू झाल्यावर शेतात जाऊन लावणी करायची होती. पुढच्या पावसाळ्यापर्यंत एक वर्षासाठी कुटुंबाला पुरेल इतपत भात पिकायचा त्यांच्या शेतात. आता अजून पाऊस नाही पडत तर कशाची लावणी करणार ह्या चिंतेत सूर्यामामा आकाशाकडे बघत बसले होते. शेवंता मामी येऊन त्यांच्या बाजूला उभ्या राहिल्या तरी त्यांना समजलं नाही. मी काय म्हणते, नगा इतका विचार करू, पडल पाऊस 2 दिवसात, तुमचा त्यो विठ्ठल उपाशी नाही ठेवणार बघा. शेवंता मामी मामांची समजूत घालत बोलली. होय समजतंय सारं, पण पाऊस नाही पडला तर लावणी करायला लई उशीर होईल, म्हणून विचार करीत बसलो. सूर्या मामा तिथून उठून म्हशीला चारा घालायला गेले. सूर्या मामा आणि शेवंता मामी अतिशय स्वभावाने गरीब, प्रेमळ, दुसऱ्यांच्या मदतीला धावणारे. स्वतःच्या पोटाला काही मिळालं नाही तरी चालेल, पण दारात आलेला पाहुणा उपाशी पोटी कधीच जात नसे. गावातील बच्चे बच्चे कंपनीपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेच त्यांना मान देत असत. त्यामुळे सूर्यामामा आणि मामींना आजूबाजूच्या गावातील लोकही ओळखत. सूर्यामामा विठ्ठलाचे निस्सीम भक्त. त्यांच्या मुखात सदा विठ्ठलाचे नामस्मरण असे. मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि मामांचा जीव भांड्यात पडला. सकाळी उठून मामा मामी, त्यांचा मुलगा, सून, 2 नातवंडे निघाले शेतात लावणी करायला. सपासप पाऊस पडत होता आणि मामांचे कुटुंब लावणी करण्यात मग्न होते. पाऊस ओसरला. दुपारचे जेवण सगळ्यांनी शेतातच केलं. संध्याकाळी सगळे घरी आले. घरी आल्यावर मामांना थोडी हुडहुडी भरून कणकणी आली. मामींनी त्यांना जबरदस्ती जेवायला देऊन तापाची गोळी खायला दिली आणि गोधडी अंगावर देऊन झोपायला लावले. रात्री ताप थोडा उतरला, पण सकाळी परत आला. त्यांच्या मुलांनी त्यांना आज शेतात येऊ नका असे सांगितले आणि पहिलं डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला. शेतात काम करायला त्याने काही मजूर बोलावले आणि मामींना देखील घरी ठेवून स्वतः बायको मुलांना घेऊन शेतात काम करायला गेला. मामींनी मामांना डॉक्टरकडे जाण्यापूर्वी साबुदाण्याची पेज करून खायला दिली. आज मामांची आषाढी एकादशी असल्याने त्यांनी भाजी भाकरीचा नाश्ता केला नाही. गावात डॉक्टरांची सोय नसल्याने 5-6 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावात त्यांना जावे लागत असे. 6 मीटर टमटमची सोय होती, पण त्यासाठी ओढा ओलांडून पलीकडे चालत जावे लागे.
मामांनी ओढा ओलांडला. काही वेळाने त्यांना टमटम मिळाली. ते त्यात बसले आणि थोडं पुढं गेल्यावर अचानक काळे ढग दाटून आले. मिट्ट काळोख झाला आणि आभाळ फाटल्यासारखा पाऊस पडू लागला. विजा चमकून ढगांचा प्रचंड गडगडाट होत होता. कशीबशी त्यांची टमटम दवाखान्यापर्यंत पोहोचली. इथे मामींच्या जीवात जीव नव्हता. मुलं बाळं शेतात आणि मामा देखील बाहेर पडलेले. मामांकडे संपर्क करायला मोबाईल देखील नव्हता. मुलाचा संपर्क झालेला. तो शेतातल्या झोपडीत पोराबाळांना घेऊन बसलेला. गवताच्या पेंढ्याने शेकारलेली ती झोपडी, पण तिचा खूप मोठा सहारा झाला होता. आता मामींना मामांची चिंता वाटू लागली. इथे सूर्या मामा डॉक्टरांकडून औषधे घेऊन निघाले परतीच्या वाटेवर. पाऊस थांबायचे नाव घेतच नव्हता. धुक्याने समोरचे काही दिसत नव्हते. मामांकडे छत्री होती, पण मुसळधार पावसाने तिचा टिकाव लागत नव्हता. बरं, ओळखीचं पण कुणाचं घर नाही तर तिथे आश्रय घेता येईल. पावसातून वाट काढत मामा चाललेले, मुखात विठ्ठलाचे नाव. इतक्यात एका घरातून आवाज आला, ओ दादा, कुठं निघालासा भर पावसात? या इकडं, पाऊस जाईपर्यंत बसा इकडंच. मामांनी पाहिलं तर त्यांच्याच वयाचा एक माणूस त्यांना हाक मारत होता. मामा लगबगीने त्या घराकडे गेले. त्या घरात तो माणूस आणि त्याची बायको होते. सूर्या मामांना त्यांनी हातपाय धुवायला पाणी दिले. त्यांच्या बायकोने सतरंजी पसरवली. डोके आणि अंग पुसायला फडके दिले. मामा सतरंजीवर बसल्यावर माठातलं पाणी त्यांना प्यायला दिलं. आलं घातलेला गरमागरम चहाचा कप त्यांच्या पुढ्यात ठेवला. राम राम, देव माणूस हायसा तुम्ही. ह्या पावसात घरला कसा जाऊ तोच विचार करत होतं. नाव काय म्हणलं आपलं? सूर्या मामांनी चहाचा कप सारत विचारले. माझं नाव पांडुरंग, ही माझी बायको रखमा. माझी पोरं शेताकडं गेली या. आज उपवास नव्ह एकादशीचा. तर पोरं बोलली तुम्ही दोघं बसा घरात, आम्ही जाऊन येतो शेतात. पर तुम्ही या पावसात कुठं निघाला होता? काल रातच्याला कणकणी आली तर पोरगा बोलला डॉक्टरकडं जावा म्हणून आलतो इथं. आणि किती पाऊस सुरू झाला बघा. पाऊस थांबला की निघा तुमच्या घरला, तोवर आराम करा इथंच. रखमाबाईंनी उपवासाचे पदार्थ, केळी आणि दुधाचा पेला सूर्या मामांच्या पुढ्यात ठेवला. अव किती करतासा, तुम्ही आश्रय दिला तेच लई होतं. संकोच नगा मानू, आज तुमचा बी उपवास असल, वाईच खा आणि आराम करा. पांडुरंग दादांनी मामांना टेकायला सतरंजी अंथरली. मामांनी फराळ केला आणि त्यांचा डोळा लागला. थोड्या वेळाने त्यांना जाग आली तर पावसाचा जोर कमी झाला होता. त्या उभयंताचे त्यांनी आभार मानले आणि रस्त्यातून चालू लागले. तितक्यात एक गाडी त्यांच्याजवळ उभी राहिली. मामा तुम्ही इकडं कुठं?
चला सोडतो तुम्हाला घरला. शेजारच्या गावातला बंड्या होता. बंड्या तू हायस व्हय? मामांनी त्याला सकाळपासूनची सगळी गोष्ट सांगितली. त्या घरात थांबलेलो बघ, पाऊस थांबेस्तोवर. मामांनी थांबलेल्या घराकडे बोट दाखवले तर तिथे ते घरच नव्हतं. अरे असं कसं झालं? तिकडंच तर घर होतं. मामांना खूप आश्चर्य वाटलं. मामा, तुमचा पांडुरंग आला असेल तुमच्या मदतीला. चला गाडीत बसा, मी सोडतो घरला. होय बाबा, असल तो पांडुरंग माझा. त्यानं नाव बी तेच सांगितलं त्याचं, माऊली तू माझी सावली. मामांनी भक्तिभावाने आकाशाकडे पाहत हात जोडले. इथे मामींचा जीव टांगणीला लागला होता. ओढ्याच्यावर पाणी आलेलं तर पोराबाळांना पण मामांना शोधायला पाठवता येईना. बंड्याच्या गाडीचा दारात हॉर्न वाजला. घरातले सगळे लगबगीने दारात आले. बंड्या मामांच्या मुलाचा संतोषचा मित्र असल्याने त्याचे सगळ्यांनी मामांना घरापर्यंत सोडल्याबद्दल आभार मानले. बंड्याला सगळ्यांनी घरात यायचा, चहा प्यायचा आग्रह केला, पण तो बोलला, मी आज नाही येत, येईन कवा तरी. आज उपवास आहे माझा, तर माझी बी रखमा वाट बघत असेल फराळ करायला, येतो मी. असं म्हणून बंड्याने कार चालू केली. सूर्या मामाने सगळा चमत्कार घरी सांगितला. सगळ्यांना मामाच्या माऊलीसाठी असलेल्या भक्तीचं मोठंच नवल वाटलं. अंगावर शहारे उभे राहिले. देव एका भक्तासाठी कसा धावू शकतो याचे सर्वांनाच नवल वाटले. सगळ्यांनी भक्तिभावाने विठ्ठलाची पूजा केली. दुसऱ्या दिवशी सूर्या मामांच्या मुलाचे संतोषचे बंड्याच्याच गावात काम असल्याने तो त्या गावात गेला. तिथे बंड्या त्याची गुरं हाकत चालला होता. काय रे भावा, आज इकडं कुणीकडे? लय दिवसांनी गाठ पडली आपली. बंड्या म्हैस हाकत बोलला. काय बोलतोस लेका, शुद्धीत हायस नवं? काल आप्पांना घरला आणून सोडलंच नवं तू तुझ्या गाडीतून? संतोषने आश्चर्याने विचारले. अरे म्या 3 दिवस झालं कुठं बी बाहेर पडलो नाही, तर कसा काय सोडन मामांना गाडीतून? संतोषने सगळी कथा बंड्याला ऐकवली. ही सगळी माऊलीची करणी. दोघांचे डोळे आणि हृदय भरून आले. संतोषने घरी आल्यावर सगळे वृत्तकथन केले. सूर्या मामांच्या हात भक्तिभावाने जोडले गेले. माऊली, तू ह्या पामरापायी किती रूपं घेतलीस, मला आश्रय दिलासा, माझा वाहक झालासा, दोन वेळेस माझ्यासमोर आलासा, पर म्या करंट्याने तुला वळखलं नाही. तुझी महिमा अगाध आहे. अशीच कृपादृष्टी ठेव र माझ्या देवा. सगळ्यांचे हृदय भक्तिभावाने भरून आले आणि सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.